तुम्ही मला ओळखलंच असेल. आम्ही मुंबईचे महागुंड संतोष काळे. आमच्या हातून मुंबईमध्ये खून झाला म्हणून तिथून आम्ही पळून या गावामध्ये आलो आणि या गावामध्ये येता क्षणीच या गावातील दगड्या आणि धोंड्या यांच्याशी गाठ पडली आणि या गावातील दामू सेठ यांची माहिती मिळाली आणि त्यांची श्रीमंती बघून त्यांची मुलगी सुजाता तिच्याशी आम्ही गंधर्व केला. सुजातावर तर आमचं प्रेम मुळीच नाही. प्रेम आहे ते फक्त तिच्या बापाची गडगंज इस्टेट आणि ती इस्टेट माझ्या घशात कशी येईल याचाच आम्ही विचार करत आहोत. अशा इस्टेटीसाठी आम्ही कित्येक मुलींशी लग्न केले हे आम्हालाही सांगता येणार नाही. तेव्हा संधी बरोबर आहे. मामा गाढ झोपलेला आहे तेव्हा त्यांची विचारपूस करावी. बघू पुढे काय होतं ते. मामासाहेब, हो मामासाहेब.
कोण जावई बापू? काय म्हणताय?
काय तब्येत तर बरी आहे ना तुमची?
अहो काय जावई बापू, पहिल्यासारखी तब्येत साथ देत नाही हो.
अहो, वेळच्या वेळेवरती औषध घ्यायचे.
अहो काय औषध घेता आता?
बर, ठीक आहे. तर एक काम होतं तुमच्याकडे.
कसला हो?
ह्या कागदावरती सही पाहिजे होती.
अहो कसला हो कागद जावई बापू?
अहो, आपल्याला कारखाना काढायचा आहे ना.
हो हो.
त्यासाठी कर्ज पाहिजे आणि तुमची सही आवश्यक आहे बँकेमध्ये.
तो टेबलावरचा चष्मा द्या पाहू.
म्हणजे जावयावरती भरोसा नाही का तुमचा?
नाही आहे हो.
चष्मा पाहिजे.
बर बर, घ्या घ्या.
भरोसा नसेल सही करायची नाही.
कुठं करू साहेब? आणा आणा, इकडे घ्या तो पेन. कुठं करू सांगा?
तिथं करायची.
बर घ्या.
थांबा थांबा, अजून एक राहिली.
अहो किती का हो जावई बापू?
अहो, एक तर केली आत्ताची. बस झालं का?
झालं का?
बिलकुल.
करू मी आराम?
बिलकुल आराम करा तुम्ही आता. बस झालं माझं काम. मामासाहेबांनी कुठलाही विचार न करता कागदावरती सह्या तर करून दिल्याच, परंतु दामू सेठची सर्व इस्टेट या जग्गू शेठच्या नावावरती झाली आहे. आता मला कसलीही भीती नाही. परंतु दामू सेठ जर जिवंत राहिलेत ना तर घातक नक्की ठरतील मला. तेव्हा संधी हीच आहे. मामासाहेब गाढ झोपी गेलेला आहे. मामाला कायमचं झोपी घालायचं म्हणजे आपल्याला कोणाचंही टेन्शन राहणार नाही. बस, ओके.
हो मामा. वा. हा, हा, हा. गाढ झोपेत आहे.
अरे कोण? वाचवा! सुजाता, सुजाता, मेलो.
खाली बसा, त्याच आटपलं, खाली बसा.
बस, याची खबर कोणीही कोणाच्या कानोकान लागता कामा नाही, तर तुमची सुद्धा हीच हाल करेल, लक्षात ठेवा.
बाबा, अहो बाबा, उठा ना. बघा आता किती वेळ झाली, तरी बाबा अजून झोपलेलेच आहे. औषध घेण्याची वेळ झाली आहे. बाबा, अहो बाबा, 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 ओ बाबा, ओ बाबा, काय झालं तुम्हाला? बाबा, उठा ना.
अरे सुजाता, अगं काय झालं ओरडायला तुला?
ओ बघा ना, ओ बघा ना, माझे बाबा बोलत नाही हो माझ्यासोबत, बघा ना.
मामा बोलत नाही?
नाही.
मामा! काय केलं बाबा तुम्ही?
बाबा, बाबा, मला आता माहीत कोण आहे. उठा.
बाबा.